बघितलं सगळं मी तुमचं, नको.
अरे तिला जेवायला बनवायला येते रे.
बेस्ट कॉमेडियन राहुल जाधव यांची कॉमेडी जर बघायची असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. आणि.
अरे काय ऋषी, आज इकडं कसं काय?
काय नाही, आलतो तुमच्याकडे जरा.
मग आणि काय म्हणतोस, बरं आहे का?
हाय हाय, लग्नाचं बघायचं चालू केले घरातल्यांनी.
तुझ्यासाठी?
होय.
अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन. मग बघितलंस का नाही मुलगी?
बघितल्या.
हां,
ती जरा तुमच्याकडे सल्ला विचारायला आलतो.
एक नंबर काम केलंस, एक नंबर. बरं थांब एक मिनिट. अगं सुने सुने, ऋषी आलाय, जरा थंडगार पाणी आणखी.
अहो थंड पाणी कशाला, वातावरण कसलं झालंय बघा की घसा.
मग उकळलेलं आण पाणी.
आणि ऊन बघितलं काय कसलं आहे, उकळलेलं पाणी पिऊन काय मरणार आहे काय? नॉर्मल पाणी आणते थांबा.
जा बाई आण जा. मग आणि काय म्हणतोस, बरं आहे का सगळे?
तुमच्याकडेच बघा.
ते तुझं लहान भाऊ का करायला आता काम?
सगळं सगळं बरं आहे. काय नाही, आता बारावी ते कपड्याच्या दुकानात कामाला.
आयला राव, म्हणजे त्याला कामाला लावलास तू.
होय होय, लावलं लावलं.
पण लहान आहे रे, खेळायचं वय आले.
हे घ्या भाऊजी पाणी. काय काय भाऊजी, बरं आहे का सगळं? आई वडील घरचे सगळे?
सगळी बरं आहेत बघा. ती जरा लग्नाचं बघायचं चाललं दानकडे.
बघितलं काय स्थळ मग?
बघितलं बघितलं.
बरं बरं, बाकी सगळं व्यवस्थित आहे ना?
सगळं एक नंबर आहे बघा. तुमचंच सांगा.
मस्त आहे बघा.
बरं ऋषी बरेच दिवसानं आलाय, जरा काहीतरी जरा जेवायला नाही तर काहीतरी खायला बनव की.
काय बनवू सांगा की.
मस्त वरण भात बनव की.
अहो वरण भात कालच खाल्लंय की.
अगं मग ह्यानं कुठं खाते रोज उठून, ह्यानं खात नाही ना भात, आठवड्याला एकदा खाते. बन की वरण भात.
नको नको, दुसरं काय तर सांगा.
बरोबर, मस्त भाकरी भाजी बनव.
हो भाकरी लेकरं खात नाहीत.
बरं जाऊ दे मग, मस्त पुरी भाजी बनव.
हो तेलकट नको.
बरं ते राहू दे, आपण बरेच दिवस झालं मटण खाल्लं नाही, मस्तपैकी मटण आणतो, मटण बनव मग.
अहो आज सोमवार आहे.
बरं एक काम करतो, मस्तपैकी तुला काय पाहिजे ते हॉटेलवरून ऑर्डर कर.
तुम्हाला लई हौस पैसे खर्च करायची, झाडाला लागल्यात काय पैसे?
बरं ते जाऊ दे, मॅगी तर बनव की.
हो मॅगीनं पोट खराब होतंय.
बरं ते सगळे जाऊ दे, मग आता का बनवतीस
अहो तुम्ही सांगा की काय बनवू.
तू? जा घरात तू, आम्ही दोघं जरा विचार करून तुला काय तर सांगता. जा तू घरात जा. मग ऋषी तुला काय खायचं आहे?
मला कळाला मला तुझा सगळा सल्ला, अनुभव, लगीन, बायको काय सुद्धा नको रे बाबा, बास.
कुठं चाललायस?
जातो कुठं तर डोंगरावर जाऊन बसतो.
अरे ऐक की, ऐक ऐक.
नाही नाही.
नाही, नाही, ऐ- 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 एक एक मिनिट ऐक ऋषी. एक आमच्या म्हणजे हिची हिची चुलत बहीण आहे एक, हिची चुलत बहीण आहे, म्हणजे हिचे सासरवडीची आमच्या इथं चांगली मुलगी आहे, मस्त दिसायला सुंदर आहे, चांगली आहे, संस्कारी मुलगी आहे. ती ती तीसाठी बघू, चांगली आहे ती पोरगी, अशी नाही, चांगली आहे.
नको.
अरे अरे
करायचं नाही, बघितलं सगळं मी तुमचं, नको.
अरे तिला जेवायला बनवायला येते रे. अरे मस्त पैकी दोन मिनिटात मॅगी बनवते. रोशा ये रे, काय तर खाल्ला असतास, पापडा उडदाचं खाऊन जा.
सगळ्यात बेस्ट कॉमेडियन राहुल जाधव यांची कॉमेडी जर बघायची असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. आणि असेच व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेडी.